काय सांगू, आम्ही दिवसभर फिरतोय. लोकांचं इतकं प्रेम, प्रतिसाद, इतकं दहीहंडीचं स्पिरिट तर तुला माहितीच आहे आणि आम्हाला खूप मजा येते.
आणि Dashavtar आता लवकरच प्रदर्शित होत आहे, त्याबद्दल काय सांगाल?
मला असं एवढंच सांगायचंय की आम्ही मराठी सिनेमाला, अख्ख्या इंडस्ट्रीला, भारतीय सिनेमाला पुढे नेणारी एक फिल्म आम्ही केली असं आम्हाला वाटतंय. दशावतारी परंपरा, कोकण, कोकणातली माती, लोक, महाराष्ट्रातली लोक हे सेलिब्रेट करणारा भव्य चित्रपट आहे. खूप मोठी स्टारकास्ट आहे. टेक्निकली आम्ही काहीतरी असं कधीच, म्हणजे मी तरी माझ्या करिअरमध्ये असं काही अनुभवलेलं नाहीये किंवा प्रयत्न केलेला नाहीये आणि आम्ही उत्सुक आहोत 12 सप्टेंबरसाठी.
कोकणाच्या संस्कृतीबद्दल एकंदरीत काय सांगाल? कशी वाटली कोकणाची संस्कृती?
कोकणातली माणसं ही संतुष्ट, तृप्त आहेत आणि अतिशय आनंदी आणि त्या एनर्जीला सेलिब्रेट करणारी ही फिल्म आहे. आणि मला कोकण, आम्ही 50 दिवस होतो ते शूटिंग करत, आम्हाला भरपूर मजा आली आणि जे दशावतारी कलाकार आहेत कोकणात ते सुद्धा आमच्या फिल्ममध्ये आहेत, तर ते पण मोठ्या पडद्यावर ते डेब्यू करणार आहेत आमच्यासोबत.
तर तुम्ही काय सांगाल तुमच्या Dashavtar पिक्चर?
Dashavtar अत्यंत भव्य दिव्य असा आहे, मोठा कॅनव्हासवर केलेला आहे. प्रत्येक मराठी माणसाला या सिनेमाचा अभिमान वाटेल असा हा सिनेमा आहे. प्रत्येक कोकणी माणसाला या सिनेमाचा अभिमान वाटेल असा हा सिनेमा आहे. आणि जो larger than life pan Maharashtra feel जो एक लोकांना अपेक्षित आहे मराठी सिनेमाकडनं, तो पूर्णपणे हा सिनेमा त्या गोष्टी टिकमार्क करतो. सो आवर्जून 12 सप्टेंबरला तुमच्या जवळच्या चित्रपटगृहात नक्की बघा.
आणि या दहीहंडीच्या माहोलाबद्दल काय सांगाल?
दहीहंडीचा माहोल मी माझ्या सिनेमांच्या दरम्यान, प्रमोशनच्या दरम्यान पहिल्यांदा इन पर्सन अनुभवतोय. याआधी टीव्ही वरतीच बघायचो आणि त्यामुळे बघून मला खूप नवल वाटायचं की अरे एवढे थर कसे काय लावतात, खरंच आहे का आपल्याला कॅमेरा तसं दिसतंय, टीव्ही तसं दिसतंय. आता प्रत्यक्षात बघून अतिशय अजिबात विश्वास बसत नाही. बिचारे सगळे गोविंदा इथून कुठून कुठून ट्रॅव्हल करून असे थर लावून स्वतःचं आयुष्य, स्वतःचं पूर्णपणे आयुष्य काय म्हणतो आपण रिस्क करून पणाला लावून ते करतात.
म्हणाला.
त्यामुळे खूप मोठा त्यांना हॅट्स ऑफ आहे. आणि बस एवढं सांगेन, Dashavtar आवर्जून बघा बाहेर.
आणि तुम्ही दोघांनी कधी दहीहंडीमध्ये सहभाग घेतलाय का?
नाही, आज पहिल्यांदा. आज दादरला मी चढलो थोडस, ह्यांच्यासारखं नाही, खूप प्रोफेशनल आहेत, पण मजा आली खूप. म्हणजे आम्ही पहिल्यांदाच फिरतोय.